लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
जालना लोकसभा मतदारसंघातून भाजपाचे रावसाहेब दानवे पराभूत, तर कल्याण काळे झाले विजयी. सर्वत्र चकवा म्हणून प्रसिद्ध असणारे दानवे यांना काळेंनीच दिला चकवा. जालना लोकसभा मतदारसंघातून भारतीय जनता पार्टीचे उमेदवार रावसाहेब दानवे मोठ्या फरकाने पराभूत झाले आहेत. याबाबत सविस्तर वृत्त असे की, भाजपाचे रावसाहेब दानवे यांना सर्वत्र राजकीय डावपेचात चकवा म्हटले जाते. जालना लोकसभा मतदारसंघात औरंगाबाद जिल्ह्यातील फुलंब्री, पैठण, सिल्लोड हे तीन विधानसभा मतदारसंघ येतात, तर जालना जिल्ह्यातील जालना, बदनापूर, भोकरदन हे तीन मिळून सहा विधानसभा मतदारसंघ येतात. त्यात बदनापूर, भोकरदन व फुलंब्री या तीनही ठिकाणी भाजपाचे आमदार निवडून आलेले आहेत. तसेच पैठण व सिल्लोड येथे शिवसेना शिंदे गटाचे आमदार आहेत. म्हणजेच या पाच विधानसभा मतदारसंघ महायुतीच्या ताब्यात असून सुद्धा काँग्रेस व महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर कल्याण काळे यांनी भाजपाचे रावसाहेब दानवे यांचा एक लाख नऊ हजार नऊशे अठ्ठावन्न मतांनी पराभव केला. काँग्रेसचे डॉक्टर कल्याण काळे हे सहा लाख सात हजार आठशे सत्त्याण्णव मते घेऊन विजयी झाले आहेत, तर भाजपाचे रावसाहेब दानवे यांना चार लाख सत्त्याण्णव हजार नऊशे एकोणचाळीस मते मिळाली. तसेच मंगेश साबळे यांना एक लाख पंचावन्न हजार नऊशे तीस मते घेऊन तिसऱ्या क्रमांकावर समाधान मानावे लागले. वंचित बहुजन आघाडीचे प्रभाकर बकले यांना सदतीस हजार आठशे दहा मते मिळाली आणि अपक्ष उमेदवार अजहर सय्यद यांना एक हजार पाचशे शेहेचाळीस मते मिळाली. नोटाला तीन हजार पाचशे सदतीस मते मिळाली. जालना लोकसभा मतदारसंघात एकूण एकोणीस लाख सदुसष्ट हजार पाचशे चौऱ्याहत्तर मतदान झाले. यापैकी तेरा लाख एकसष्ट हजार दोनशे सतरा मतदान झाले होते. शेवटी एवढंच म्हणावे लागेल, सर्वत्र चकवा म्हणून प्रसिद्ध असणारे दानवे यांना काळेंनी चकवा दिला. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र वृत्तवाहिनी, फुलंब्री, औरंगाबाद प्रतिनिधी अकबर शहा.